सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी गुरुवारी होणाऱ्या निवडणुकीवर तडवळ भागातील सीमावर्ती भागातील आळगी, गुड्डेवाडी, खानापूर, अंकलगी, हिळ्ळी येथील नागरिकांनी नदीत पाणी सोडण्याचं मागणी करत निवडणुकीवर बहिष्कार घातला आहे. यापूर्वी ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, उजनी लाभ क्षेत्राचे अधीक्षक अभियंता धीरजकुमार साळे यांची भेट घेऊन तशा आशयाचं निवेदन देण्यात आलं होतं. मात्र या निवेदनातील मागण्या रास्त नसून उजनीतील पाण्याचा साठा कमी झाला आहे. उन्हाची तीव्रता पाहता पिण्यासाठी पाण्याची नितांत गरज आहे हे ओळखून प्रशासनानं म्हणावं तितकं या मागण्यांकडे लक्ष दिलं नाही. दरम्यान या बहिष्कार आंदोलनाला पुढं राजकीय वळण लागत गेलं आणि स्थानिक नेत्यांकडून पालकमंत्री विजयकुमार देशमुखांना लक्ष्य करण्यात आलं. तसं पाहिलं तर तडवळ भाग माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचा बालेकिल्ला. माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांनी बहिष्कार टाकणाऱ्या नागरिकांची समजूत काढून आश्वासन दिलं असतं तर ते ग्रामस्थ मतदानावरील बहिष्कार मागे घेतले असते. यापूर्वीच बहिष्कार टाकणाऱ्या नागरिकांनी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांची भेट घेऊन चर्चा केली असती तर त्यावर मार्ग निघाला असता, पण हेही काम नेतृत्व करणाऱ्या मंडळींनी केली नाही. यावरून या बहिष्कार आंदोलनाला सरळ सरळ राजकीय आंदोलनाचं स्वरूप प्राप्त झालं आहे. अनेक वेळा उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये निवडणुका झाल्या, त्यावेळी यापेक्षा वेगळी स्थिती नव्हती, पण याच वेळी आंदोलनाची स्थिती का असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित होतोय. मतदानावरील हा बहिष्कार म्हणजे पालकमंत्र्यांना बदनाम करण्यासाठीचा डाव तरी नसावा ना, अशी उलटसुलट चर्चाही आता सुरू आहे. ती बहिष्कार घातलेल्या पाच गावातील नागरिकांनी दिलेल्या या प्रतिक्रिया.
मिळून जो या भीमा नदीला पाणी न मिळाल्यामुळं जो बहिष्कार घातला मतदानावर, ते आम्ही कायमस्वरूपी ठामपणे मतदान कोणी कुठल्याही व्यक्ती मतदान न करता मतदान बूथवर न जाता बहिष्कार टाकलेला आहे. क्वचित एखादा पाच सहा मतं झालेलं असतील सुद्धा ते पूर्ण शंभर टक्के कुठलंही मतदान झालेलं नाही. पाच सहा टक्के जा दोन तीन मतदान किंवा पाच सहा मतदान झाले असतं तर सुद्धा ते बहिष्कारच राहणार आहे. त्यामुळे मी सगळ्या गावाला विनंती करतो की यापुढील कुठलंही मतदान जाऊन तिथं मतदान करणार नाही.
आपला ಯಾವಾಗ ಬೇಲಿ ಬೇಲಿ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡೋದದ, ಅದೇ ನಮ್ಗೆ ತಿಲ್ಲಕತ್ತದ. ಯಾಕಂದ್ರ ಇದು ನಮ್ಮ ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾದ ಪಾಲಕ್ ಮಂತ್ರಿ ಅವರೇ ನಮ್ಮದು ಪಾಲನ್ ಪೋಷಣೆ ಮಾಡ್ಬೇಕು. ಅವ್ರ ಪಾಲನ್ ಪೋಷಣೆ ಮಾಡೋ ವ್ಯತಿರಿಕ್ತದಾಗ ಬಿಟ್ಕಿಸಿಂದ್ರ ನಮ್ಮ ಮ್ಯಾಗ ದುಜೋ ಭಾವನಾ ಮಾಡ್ಲಿಕತ್ತಾರ. ದುಜೋ ಭಾವನಾ ಇದು ಎದ್ರ ಕಾಲಾಗ ಇದು ನಮಗೆ ಏನ್ ತಿಳಿಯಲ್ದು. ಯಾನಾರ ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಏನು ಏನ್ ಮಾಡಿದೆವು ಅವ್ರಿಗೆ? ನಾವೆಲ್ಲ ಅವ್ರ ಕಡೆ ಇದ್ದೆವು. ಕಿವ ಸರ್ಕಾರದು ಯಾಳಿಗೆ ನಮ್ಮ ಕುಂಪಣದ ಇದು ಈ ಭಾಗದ ಸಂರಕ್ಷಣೆ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಅವ್ರ ಪಾಲಕ್ ಮಂತ್ರಿಯರ ಅವ್ರ ಇದ್ರದಂದು ನಾವು ಒಂದು ಕುಂಪಣದಂದು ಒಂದು ನಾವೊಂದು ಮನುಷ್ಯ ಇದ್ದೆವು. ಇದು ಯಾನೋ ಅವರು ಕೆಟ್ಟ ಭಾವನೆ ಮಾಡ್ಲಾರ್ದೆ ನಮಗ ಅವ್ರದ್ದು ಪಾಲನ್ ಪೋಷಣೆ ಮಾಡ್ಬೇಕು, ಪಾಲಕ್ ಮಂತ್ರಿ ಅನ್ನೋದ ಇಜ್ಜತ್ ಇಡ್ಬೇಕು ಅಂತ ಹೇಳ್ಕಿಸಿಂದ್ರ ನನ್ನ ಯಾತ.
मी महादेव सत्यप्पा पाटील, राहणार आळगे, तंटामुक्त अध्यक्ष आळगे.
आज लोकसभेच्या निवडणुकीवर भीमा नदीला पाणी न आल्यामुळं नदीकाठचे दहा बारा गावांनी मिळून एकत्रितरित्या निवडणूक निर्णय अधिकारीकडे, निवडणूक कक्षाकडे प्रस्ताव देऊन बहिष्कार टाकण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही ठामपणे बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला. अशीच जर परिस्थिती राहिली तर पु- पुढच्या काळात लोकसभा अ, विधानसभा इलेक्शनसुद्धा आम्ही बहिष्कार घालणारच आहोत. कारण काय, भीमा उजनी कालव्यातून सुटलेलं पाणी पण
एकोणीसशे एकोणपन्नास भारत स्वतंत्र झाल्यापासून आमच्या गावाला रोड आणखीन रस्ते किंवा भीमा नदीच्या काठच्या लोकांना दुय्यम वागणूक दिलेली जाते. मतदानापुरता येणार येणे येते ती पाच वर्षामध्ये एकदाच. अजून आमचं पा जिल्ह्याचा पालकमंत्री पाच वर्षामध्ये अजून एकदा पण आम्ही बघितलं नाही. आम्ही पंधरा गेले पंधरा दिवस आम्ही कलेक्टरकडे जाऊन आम्ही विचार विनिमय पाण्याबद्दल, पाणी सोडा आम्हाला जनावरांना पाणी वणे पिण्यासाठी वगैरे म्हणलं तरी बी त्यांनी उद्या देऊ उद्या देऊ म्हणून आम्ही टाळत आले. आणि नंतर काल परवा दिवशी आम्ही सेवा स- सगळ्या दहा बारा गावाच्या लोकांनी आम्ही निर्णय असं घेतलं की येत्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही बहिष्कार घालणार आहोत म्हणून आम्ही बहिष्कार घातलेला आहे. लोकसंख्या आमचं बावीसशे. प्रत्येक वेळेला आमच्याकडनं मतदान घ्यायचं मतदान घ्यायचं. आमच्या आमचे म सगळे बी जे पीचे मतदान इकडं चार पाच लाख चार पाच हजार आम्ही मतदानचं लीड देतो आम्ही बी जे पीला. आणि आमचं हे सहकार मंत्री अजून इकडे आलेच नाही आहे हां. आणि आम्ही दहा बारा दिवसामध्ये एकदा तर सहकार मंत्री आले तरी प्रश्न सुटला असं काय हे काय झालंय. हां, त्यांनी यायला पाहिजे ना तिथं.
भेट द्यायला पाहिजे गाव.
हां, भेट द्यायला आमच्या गावाला भेट द्यायला पाहिजे. आणि त्या कोणते कोणते बी आमदार असू दे किंवा खासदार असू दे, पाच वर्षामध्ये एकदा येते तिथं. आणि येत्या दहा बारा दिवसामध्ये आमचा संघर्ष चाललेला आहे. जवळजवळ दीडशे दोनशे दीडशे चारशे पाचशे माणसं जातो आणि तिथे येऊन भेटायचं किंवा आमचं समस्या काय आहे किंवा बाबा आमचं इलेक्शन झाल्यावर पाणी सोडतो मला तर आम्ही आम्ही आमचा बहिष्कार मागे घेतला असता ना.
तुमचं नाव सांगून चालू करा. ओके.
मी महालिंगप्पा बसवण्णा मेंडगुदले अंकलगी. आता आज या ठिकाणी लोकसभाच्या निवडणुकीवर याकरिता बहिष्कार घातलेला आहे. आपल्या गावाला नदीला पाणी नाही, सगळं शेतकरी लोकांचं पिके वाळून चालले आणि गेले पन्नास वर्षापासून आपलं अंकलगी ते अक्कलकोट काय रोड कायमचं खराब असते आणि तडवळपर्यंत तर अजिबात काही रोड नसते. पावसाळ्यात तर जाता येत नाही, काही करता येत नाही. आणि भारत स्वतंत्र झाल्यापासून आता एकदा डांबरी झालं, ते बी दोन दोन बोट डांबरी झालं, ते तवाच फुटून गेलं आहे. रोड नाही आणि लाईट नाही आणि आणि त्याला काय डागडुजी सुद्धा झालं नाही, रोडला डागडुजी सुद्धा झालेलं नाही. आणि तिथं कागदोपत्री झालं असेल ते भाग वेगळा आहे, पण प्रत्यक्षात काम एकदाच झालं हे बहात्तर वर्ष.
गोष्ट आहे, गावात रेशन सुद्धा येते तर कार्ड नाही, हे कार्ड नाही, पंचवीस टक्के लोकांनाच येतात रेशन आहे आणि भरपूर लोक आहेत, पण त्या बाबतीत सुद्धा विचार करत नाही.
रेशन.
त्यासाठी रेशनिंग कार्ड करून नवीन करून घेतो देतो म्हणून सगळं अर्ज दिलेले आहे, सगळं केलेले आहेत.
त्याचं पाठपुरावा सगळं केलेलं, पण अजूनसुद्धा ते रेशन दुकानचं ते बी नाही. आणि फक्त पिण्याची जनावरांसाठी आणि त्याला चारासाठी अजिबात पाणी सोडलेले नाही. आता बरोबर बरोबर बंधारापर्यंत आलेले आहे आणि आळगीपर्यंत दोन प्लेटसुद्धा पाणी आलेले आहे. आणि आता फक्त अर्धा टी एम सी पाणी जर सोडलं असलं तर हे काही बहिष्कार.
या भागामध्ये गेल्या पन्नास वर्षामध्ये इथले पुढारी फक्त बदनामसाठी येऊन मतं घेऊन विकासाचे कामे झिरो पॉईंट एक एक टक्का पण केलेले नाहीत. या विकासाच्या कामासाठी आ- इथे अंकली सर्व नागरिकांनी, मतदार बांधवांनी मिळून बहिष्कार घालण्याची सर्वांनी निर्धार केला.
लाईट नाही, आपल्या बियाण्याला पाणी, जनावराला पाणी नाही, गावात पाणी नाही, भीषण टंचाई आहे. हे आम्हाला सोला गुडे अकलूज तालुक्यात अठ्ठावीस गाव आहेत, ते आपल्या दोन हजार बारापासून आम्हाला पाणीच मिळत नाही अजिबात. दरवेळेला आम्हाला संघर्ष करावा लागत आहे. का नेता पण कोणी दा दाद देत नाही. भाजप असो, शिवसेना, काँग्रेस असो, कोणी पण असो, अजिबात आपल्याला अठ्ठावीस गावाला अजिबात रोड नाही, लाईट नाही, वेळेस वेळ लाईट मिळत नाही. नेत्याकडे मागणी केल्यावर उडवाउडवीचं भा उत्तर देत आहे. त्यासाठी आम्ही बहिष्कार आमच्या गावाच्या वतीनं आम्ही बहिष्कार.